जुन्नर तालुका या जुन्नरच्या रक्षणासाठी, जुन्नरच्या पाण्याच्या जतनासाठी, जुन्नरच्या अविरतपणे आम्ही जी सेवा करतो त्याच्यासाठी, जुन्नरच्या विकासासाठी, जुन्नरची संस्कृती जपण्यासाठी आज भव्य प्रमाणात मतदान करत आहोत आणि त्याचप्रमाणे मीही या सर्व कारणांसाठी मतदान करत आहोत. जुन्नर अत्यंत बलशाली बनवण्यासाठी आम्ही सर्वजण एकत्रित काम करतोय आणि त्या वल्लभशेठ बेनके साहेबांनी जी आमच्या तालुक्याला एक चांगली दिशा दाखवली, त्याच दिशेने जुन्नर तालुक्याची सेवा करण्यासाठी आम्ही सर्वांनी मतदान केले.
मतदानाचा टक्का घटत चाललेला असेल, काय आव्हान कराल?
मी निश्चितच मतदारांना आवाहन करेल की आपण सर्वांनी मतदान भरभरून करावं. विशेषतः मतदान हे सकाळच्या सत्रामध्ये थोडंसं कमी जरी दिसलं असलं तरी दुपारपर्यंत 4-5 वाजेपर्यंत सर्व मतदान आमचे कार्यकर्ते असतील हे काढून आणून हे जे काही होणारं मतदान आहे याची टक्केवारी निश्चित प्रकारे वाढवतो.
पण यावेळेस पहिल्यांदाच 5 उमेदवार तुल्यबळ आहेत, कशी लढत होईल?
5 जरी असले आणि 2 जरी असले तरी जुन्नर तालुका त्यांच्या जुन्नरचा सेवेकरी निवडणार आहे आणि जुन्नरच्या हिताच्या दृष्टिकोनातून जे काही मी बाबी सांगितल्या, पाण्याचं रक्षण असेल, जुन्नरचा विकास असेल आणि जुन्नरची संस्कृती असेल, त्यासाठी जुन्नरकर मतदान करणार आहे आणि ते मतदान कोणाला करणार आहे हे काही वेगळं सांगायची गरज नाही.
अतुल शेठ, किती मताधिक्य असेल आपलं?
33,000, 33,000हून अधिक मताधिक्य असेल.
आमदार साहेब, आज जुन्नर तालुक्यात कुठे कुठे दौरा आहे तुमचा?
मी आता इथून नारायणगावमध्ये फिरणार आहे, मग बारुळवाडी, मग पुढे जुन्नर, मग डिंगोरे, ओतूर, पिंपरी पेंढार, पिंपळवंडी, आळे, राजुरी, बेला.
आमदार साहेब, एक कथित व्हिडिओवर निवडणूक चांगलीच गाजली, काय त्याचा परिणाम होईल?
विषय असा आहे, तो कथित व्हिडिओ खरा का खोटा हा पहिला शोध घेणं गरजेचं आहे आणि ते पोलीस त्याच्यावर तपास करत आहेत. त्याच्या तपासाअंती तो जर व्हिडिओ खरा असेल तर ज्यांनी तो व्हिडिओ केला त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि तो जर व्हिडिओ खोटा असेल तर तो खोटा व्हिडिओ कुणी केला आणि कुणी कशा पद्धतीने प्रसारित केला त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे.
तुमचे एक कार्यकर्ते गुन्हा दाखल झालेला आहे जुन्नरला.
मी त्याची माहिती घेतलेली आहे. तो अत्यंत चुकीच्या पद्धतीने गुन्हा दाखल केलेला आहे. त्याचा त्याच्याबरोबर काही संबंध नाही. ही फक्त कथित आणि रंजक कहाणी निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे आणि म्हणून जे काही गोष्टी घडलेल्या आहेत त्याच्यावर आत्ता बोलणं उचित नाही. पण निवडणूक झाल्यानंतर मी निश्चित प्रकारे याच्यावर जी काही माहिती आहे ते खुलासावर करेल, पण खुलासा झाल्यानंतर पळता भुई थोडी होईल एवढंच मला सांगायचं.
चला, thank you.